काय सांगा त्याने त्या ठिकाणी तीन महिन्यापासून जे लोकांनी बॅनर बिनर लावले होते की याला फाशी द्या याला फाशी द्या दे। म्हणून देवेन भाऊने आम्हाला सांगितलं होतं की जास्तीत जास्त फॅशटॅगवर ही केस नेणार आणि तीन महिन्यात त्याला तीन चार महिन्यात आम्ही त्याला फाशी देणार यासाठी जे वकील त्यांनी युजल निकम यांना जे केस सोपवली होती त्यांच्यावर आणि ते या दोन तीन महिन्यात होणारच होतं तीन चार महिन्यात की त्याला फाशी म्हणून याच्यासाठी जे पुढे त्याला फाशी होणार म्हणून त्याने आ आजच जी त्यांनी आत्महत्या केली हा न्याय आम्हाला तर मिळालाच पण त्याला भीती होती की पुढे मला फाशी होणार म्हणून त्याने आज हे कृत्य केलेलं आहे सवता फाशी लावून घेतली आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळालेला आहे आणि अशी ही पुढे घटना घडू नये यासाठी म्हणजे कोर्टाने जे त्याला न्याय फाशी दिली असती पण त्याने सौता हे केलं ते जाऊ दे चांगलंच झालं आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला बस हो बसलं असतं नक्की कारण हे असे कितीतरी गुन्हे घडत आहेत तर हे अशा जर फाशीची शिक्षा दिल्या असती तर कुठेतरी त्यांना आळा बसला असता नाही ते येथील ज्या चिमुर्डीवरती हा प्रसंग ओढवला होता तो विशाल गवळी आज त्यांनी त्याचं जीवन संपवलेलं आहे परंतु जर कायद्याच्या कचाट्यात तो तो पूर्णपणे अडकला होता आणि त्या दृष्टीने जर त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली असती तर इतर लोक जे हा हे कृत्य करतात त्यांच्यावरती फार मोठा वचक बसला असता आणि मला वाटतं ह्या गोष्टीला घाबरूनच त्यांनी आज सकाळी तळोजा कारागृहात आत्महत्या केलेली आहे पण सर्वसामान्यांची इच्छा होती की कायद्याच्या दृष्टीने कायद्याच्या याच्यामध्ये तो त्याला फाशी म्हणा किंवा इतर, इतर जी पण शिक्षा आहे ती जर त्यांनी भोगली असती तर हे कृत्य करणारे इतर जे समाजकंटक आहेत त्यांना एक चांगली अद्दल घडली थी। असती थी। ठीक आहे हा पण एक प्रकारे नैसर्गिक न्याय आहे तो तर तिला मुलीला भेटलेलाच आहे त्यांच्या कुटुंबांना भेटलेला आहे पण तरी पण माझं एक असं म्हणणं होतं की बाबा कायद्याने झालं असतं तर ते एक चांगला संदेश पूर्ण देशभर महाराष्ट्राभर गेला असता गेल्या तीन महिन्यापूर्वी कल्याणपूर्वमधील एका चिमुरडीची दुर्दैवी अत्याचार करून हत्या करण्यात आली होती त्या आरोपींनी आज फाशी घेऊन आत्महत्या केल्याची बातमी मिळाली आज त्या चिमुरडीला तर न्याय मिळालाच आहे परंतु न्याय मिळण्याची पद्धत ज्या पद्धतीने तिला न्याय मिळाला आहे हा आम्हाला अपेक्षित नव्हता आम्हाला अपेक्षित होतं की त्याला न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून त्याला कोर्टात उभं करून त्याला कोर्टाने शिक्षा सुनावावी हो आणि त्याला सर्वांसमोर आणि त्याला अशी शिक्षा मिळावी की जो उदाहरण या सर्वसामान्य जे असे अत्याचार करणारे लोक आहेत त्यांना एक भीती त्यांच्या मनात बसेल की परत असा अत्याचार करायची कोणाची हिंमत होणार नाही बदलापूरचं प्रकरण असेल हे प्रकरण असेल हे ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने घटना घडतायत तर न्यायव्यवस्था कुठेतरी कोलमडली आहे का असा प्रश्न आमच्या समोर पडतो परंतु आज त्या मुली नाव मी आता नवनिर्वाचित हा मी मित्र मंडळाचा नवनिर्वाचित पदाधिकारी म्हणून तिथे सचिव सरचिटणीस पदावरती कार्यरत आहे आणि सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे रामनवमी उत्सव आणि साई भंडाराचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडत होतो आज हे आमचं तेविसावे वर्ष होतं निमित्ताने आम्ही या विशाल गवळीचं हा जो प्रकार घडला त्यानंतर त्यांचे जे बंधू आकाश गवळी हे त्या पद ओंकार अध्यक्ष अध्यक्षपदावरती कार्यरत होते आणि त्यांचा व्यवसाय हा मंडप डेकोरेशनचा असल्याकारणाने ते सतत त्या कार्यक्रमाचं नियोजन करत होते परंतु अशा प्रकारचा हा घटना घडल्यानंतर आम्ही सर्व ओंकार मित्रमंडळाने निर्णय घेतला की त्यांना हे काम आपण देऊ नये त्यामुळे लो लोकांच्या भावना दुखावल्या जातील त्या अनुषंगाने आम्ही इतरत्र डेकोरेटर शोधण्याचं काम करत होतो त्यानंतर मग आम्ही जी या यादी काढली होती त्या यादीतली जेवढे होती ते आमच्यात मग ओमकार मित्र मंडळातल्याच काही स सभासद त्याला ते भा माहिती पुरवत होते त्याप्रमाणे तो त्या सर्व कॉन्ट्रॅक्टरांना पर पर्सनली फोन करायचा परस्पर मग एक दिवस गेला दोन मी ते आमच्याकडे संपर्क साधत नव्हते मी बघतो म्हणून गेल्या चार पाच महिन्यापूर्वी त्या आमच्या कल्याणपूरच्या चिमुरडीवरती अत्याचार करून तिचा निर्गुण खून केला अशा नराधाम विशाल गवळीने आत्महत्या केलेली मला वाटतं की ह्याच्याने आम्ही कोणी समाधान कल्याणपूर्वीचे नागरिक नाही आहेत त्याला एन्काऊंटर करा किंवा फाशी द्या अशा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलनं उभी केली होती आणि शासनाने फास्ट ट्रॅकवरती घेऊन त्याला फासावर लटकवतील किंवा चौ चव, भर चौकामध्ये त्याला फाशी देतील दे किंवा एन्काउंटर करतील अशी अपेक्षा असताना आज त्याची आत्महत्या झालेली हे आमच्यासाठी समाधानकारक नसून आज गेल्या चार पाच महिन्यापासून त्याच्या भावांचीसुद्धा मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे या ठिकाणी अनेक मंडळ कल्याण पूर्वेतील ज्या ठिकाणी जी मुलगी राहते तिचे तिचा परिवार राहतो त्यांना धमकावणं त्याचप्रमाणे तिथल्या नागरिकांना धमकावणं मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असताना रद्द कर करायला भाग पाडणं ह्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी अर्ज पोलीस स्टेशनला केलेले आहेत माझा पोलिसांशी संवाद झालेला आहे पोलिसांनी सांगितलं आम्ही कठोरात कठोर शासन त्याच्यावरती करू मला तो कुठेतरी मी पूर्वीपासून सांगत आलेले आहे की त्यांना मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षाचं पाचबळ आहे मुळात विशाल गवळे हा स्वतः भाजपाचा कार्यकर्ता होता मी नेहमी सांगत आलेलो आहे कुठल्या तरी राजकीय बळाशिवाय या लोकांची हिंमत होणार नाही असं मला सांगावं असं वाटतंय पोलिसांवरती विश्वास आहे मोठ्या कठोरात कठोर -करतुर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे सिंधुदुर्ग जळगाव पुणे यवतमाळ अमरावती नाशिक नांदेड अहमदनगर सातारा कोल्हापूर बदलापूर शहापूर मुरबाड आसनगाव कसारा वाशिंद कर्जत कल्याण दिवा मुंब्रा ठाणे मुलुंड पनवेल वाशी अंधेरी दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा एक नवीन देशविदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाइन ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाइन ट्वेंटी फोर हे चॅने सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा